नमस्कार शेतकरी मित्रांनो, Great Shetkari आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे हरभरा बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण Great Shetkari YouTube channel subscribe केले नसेल सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, बाजार समिती लासलगाव निफाड या ठिकाणी जास्तीत दर आहे पाच हजार सहाशे एकावन्न रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे पाच हजार सहाशे सव्वीस रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती कारंजा या ठिकाणी जास्तीत दर आहे पाच हजार चारशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे पाच हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती सेलू या ठिकाणी जास्तीत दर आहे पाच हजार पाचशे एकतीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे पाच हजार चारशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती मलकापूर या ठिकाणी जास्तीत दर आहे पाच हजार चारशे पंधरा रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे पाच हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे चापा हरभरा. पुढील बाजार समिती सोलापूर या ठिकाणी जास्तीत दर आहे पाच हजार पाचशे पस्तीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे पाच हजार चारशे रुपये क्विंटल जात आहे गरडा हरभरा. पुढील बाजार समिती पिंपळगाव ब पालखेड या ठिकाणी जास्तीत दर आहे सहा हजार नव्वद रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे पाच हजार सहाशे रुपये क्विंटल.